तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याक जाऊचा बागेत खत घालूक. ही बघा अशी पतेरो आपण टपात खत वतून घेतला ह्या मासळी खत. मित्रांनो, ह्या 10-26-26 ह्या
टाकळ्याची भाजी.
मित्रांनो, काय सांगणार तुमका, आता सगळं व्यवस्थित चालू होता, पण ढगान काय काळोख केल्या ना, नुसतो काळोखच नाही केल्या ना, तर आता पडोकच सुरुवात झाली या. आता आपण या झटपट भुतूर घेऊया केबिनमध्ये. ठरवलं लाव, किती मोठं पाऊस इलो तरी भुतूर घेऊन जाणार नाही आहो, हयच काय तर चिकन करणार. आता आम्ही चिकनमध्ये पाणी ओतूया. ता झाला की आपण घेऊन जाऊया बागेत. मग आता बसान करायचा काय, पण माका एक काकाने कोडा घातल्यानी, साऊथ काकाने. ते म्हणाक लागले ह्या जशाक तसा पान बाहेर काढायचा.
आमचे व्हिडिओ बघण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. आणि आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्याक जाऊचा बागेत खत घालूक, पण आज सकाळपासूनच पावसान लय जोर केल्या ना, त्याच्यामुळे बघूया आपलं प्लॅनिंग सक्सेस होता काय. चला, आता इसून जवळपास 20 मिनिटं चालाचा, दमाक तर लय होणारा. आणि त्याच्यात आणि एक माझ्याकडे बोजा, हे बघा, ह्याच्यात काय खत नाही नेलेला, ह्याच्यात लाकडात भरलेले, कारण लाकडा आता सुकी काही गावणार नाही, पाऊस मरणाचो पडता, त्याच्यामुळे घराकडनंच आपण लाकडा नेऊया. आणि आज माझ्यासोबत गब्बर गँग नाही तर मोठी गँग आहे, हे बघा. आणि आज आम्ही जातो कलमांका खत घालूक. चला. बागेत पोचल्या पोचल्या पहिले खताचे पिशवे बघले कसे व्यवस्थित हत काय, हत हत व्यवस्थित हत, कारण या खताक वास मात्र लय बेकार येता, नाही थैसूरला जनावर धावत येत. मित्रांनो, या मासळी खता वास मात्र लय येता का. या खताक दोन वाडीतील माणसं लय कंटाळली आहेत मित्रांनो. माका सांगले नाही, जेव्हा हाणशील तेव्हाच घालून टाक, नाही ह्या वासापुढे आमका काय राहावाक नको हा. चला आता आपण खत घालूक सुरुवात करूया. पहिली सुरुवातीक आपण चरी मारून घेऊया गोल. ही बघा अशी पतेरो मुळावरचा तो पाठी ओढूया, नंतर अशी गोल चरी मारूया. ही बघा. बस भरपूर. सो बघा, तकडे पुढे दीपू काका चरी मारता आणि ह्या बाजूक मिस्त्री काका आणि सावत काका होत. तुम्ही म्हणत असे मिस्त्री काका आणि हेका खंय भेटले? मित्रांनो, तसा नाही, उद्या त्यांचा नांगरूक जाऊचा म्हणून ते आज माझ्या मदत करूक इले होत. अल्टी पलटी काम आया. चला आता आपण खत घालूक सुरुवात करूया. सुरुवातीक आपण टपात खत वतून घेतला ह्या मासळी खत. हे बघा, आपल्याक एवढे सगळे पिशवे खत घालूचा कलमांका. त्या मानान आता आपल्याक जोर करूक होयो. ह्या खत घालूक कोण दुसरं येणार नाही, माकाच घालूचा लागणार, कारण ह्या खताक वासान कोण येणार नाही जवळ. चला.
मोबाईल धरूक कोण नसल्यामुळे सुरुवातीक आपण चरीत खत घालून घेऊया. हे बघा असा. हे आता मी मासळी खत घालून घेतला गोल. ह्या मासळी खत आता आपल्या जवळपास 16-16 किलो घालूचा कलमांका आणि मोठ्या कलमांका अर्धी अर्धी पिशवी घालूची हा. चला, आणि ह्याच्याबरोबर अजून दुसरा पण खत हा, 10-26-26. ह्या बघा ह्या खत. ही पिशवी आता आपण बाहेर काढून घेऊया. ह्या बघा मित्रांनो, ह्या 10-26-26 ह्या आपण आता प्रत्येक कलमांका 2-2, 3-3 किलो घालणार. कलम बघून घालणार. माझ्या हातात हातान मापटा आता 1 किलोचा फुल भरून घेतोय बघा. कलम बघून ठरवणार 3 किलो की 4 किलो ता. आणि कलम मोठा असला तर जास्त घालणार, बारके असला तर कमी घालणार असा. हे बघा, असा चरीत गोल वतून घ्यायचा. आणि या खतासोबत मासळी खत पण असतला. आता आम्ही खत कसा घालता होता तुमका समजला असा, त्याच्यामुळे आता पटापट आम्ही खत घालून घेता सुरुवातीक. 10-26-26 घालून झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर मासळी खत टाकलाव पूर्ण गोल. खत घालता घालता हय मिस्त्री काका कसली भाजी काढतात. ह्या भाजी काय म्हणतात हो? टाकूयाची.
टाकळो, टाकळो.
टाकळो. निस्ती दाखव माका.
टाकळ्याची भाजी.
टाकळ्याची.
आणि भालजिनीची भाजी.
बस, आता टाकळ्याचीच आपल्याकडे. आणि हां, शितेचे केस.
हे शितेची.
मित्रांनो, हे शितेचे केस जर आवशीन बघते ना तर पटकन तोडून ते पहिले केसात माळायला नसते, कारण शितेचे केस हा माळूक तिका लय आवडतात. बघूया, जाताना संध्याकाळी लक्षात रावले तर घेऊन जाईन. जेव्हा आम्ही हय कलमांका फवारणी करूक येताव ना, तेव्हा ह्या चुलीवर जेवण करताव. पण आता पावसाळा चालू असल्यामुळे आम्ही हय जेवण नाही करणार, डायरेक्ट केबिनीच्या बाजूक जेवण करणार. चला, हे बघा, हे चूल सुरुवातीक मांडून घेतलो आम्ही. आग पेटूसाठी थोडी पाती आणलाव, ते बघा. आणि ह्या जेवणाचं सामान. आता आपण हळूहळू जेवण करूक सुरुवात करूया. चला मित्रांनो, आजचा जेवणाचो मेनू आपलो चिकन भात हा. आपण आज चिकन भात बनवणार. आणि लाकडा काय एवढी लांबना डाळ भात बनवूसाठी नाही आणलेली आहेत, घराकडनं आणलेली आहेत पिशवी आहेत ना. आता सुरुवातीक आपण पाणी काढूया बावडेचा. बावडी जवळजवळ 50-60 फूट असतली व तेवढी होईत. थांबा, तुमका दाखवते किती खोल हा ती. ही बघा. आता बावडी बघून तुम्ही अंदाज मारा किती फूट असतील. आपला पाणी काढून झालेला, या पाणी पिऊसाठी आणि थोडा जेवणासाठी भरून ठेवला. अकडे आग पेटवून पाणी तापत ठेवलेला आणि अकडे आता चिकन बारीक करूचा काम चालू आहे बघा.
आग विजत इल्ली, जरा लाकडा वायच पुढे करूया आपण. आता पाणी किती तापला तर बघूया.
नाही अजून. अजून लागू लाकडा की? लाकडा असा ना तेवढेच ना. आता आपण चिकन धुवून घेऊया. चिकन धुवून झाल्यानंतर त्याच्यावर आपण लिंबू पिळूया. आणि लिंबू पिळून झाल्यावर त्याच्यावर आपण आला लसूण पेस्ट टाकूया, एक पाकीट. आणि ता सगळं एकत्र करून 10 मिनटं आपण ठेवून देऊया झाकण लावून.
जरा किती अर्धा तास.
मित्रांनो, सकाळी येताना पिशवीच गावत नाही होते, त्याच्यामुळे आम्ही फरसाणाच्या पिशवीत कांदो, कोथिंबीर, टोमॅटो सगळा त्याच्यात टाकला. आता तोपर्यंत आपण भात करूया. सुरुवातीक तांदूळ धुवून घेऊया पहिले. आपल्या होय तेवढे तांदूळ काढूया आधी. आज आपण बारीक तांदळाचा भात बनवणार आहोत. आता आपण ते धुवूया वाईच चांगले. तांदूळ धुवून झाल्यानंतर ते आपण उकळत्या पाण्यात टाकूया. मित्रांनो, घराकडनं आज चमचे जरा बारकेच दिल्याने, तरी मी त्यांका हजार वेळा सांगतय, उद्या जाऊची तयारी रात्रीच करून ठेवा. नाही, सकाळी मी तुमका बरोबर करून देतय. आता काय केल्यानी मित्रांनो, ह्या तर जाऊन दे, एका पर्याय मार्ग तरी या, निदान बारक्या चमच्यान करूक तरी होईत. पण एकदा बहुतेक घराकडनं सगळा दिल्यानी, पण माचीसचो बॉक्सच दिल्यानी नाही. काय सांगणार आता सांगा. हयसून जर माचीस आणूची इली ना जाऊन, तर ता आमका जेवणात नकोसा वाटत. मित्रांनो, आता आपला विषय भटाकता, आपण जेवणावर येऊया. आता आपले तांदूळ घालून झालेले आहेत. मित्रांनो, काय सांगणार तुमका, आता सगळं व्यवस्थित चालू होता, पण ढगान काय काळोख केल्या ना, नुसतो काळोखच नाही केल्या ना, तर आता पडोकच सुरुवात झाली या. आता आपण या झटपट भुतूर घेऊया केबिनमध्ये. हे बघा, हे चूल बनवलाव, लाकडा आणलाव आणि या सामान. चला, बाकीचं सामान घेऊन येऊया पटकन. हयच जरा काळोख दिसता, बाकी वाईज जरा वाईज क्लिअर दिसता आजूबाजूक. बघूया जाता काय. पाऊस काय जाणार दिसत नाही, बारीक बारीक पडता. आपण सामान भुतूर घेऊया सगळा. हे बघा, हे निकारे ताटल्यात नानूचे लागले. हय आग पेटवला, पण धूर मारणाचो झाला, भुतूर रावाक नको हा.
धूर झालो सगळं.
मी भुतूर काय आमका जमणार नाही करूका, सगळा आपण बाहेरच आणूया. पाऊस पण गेलो हा आणि धुरात काय राहावाक नको भुतूर, काय करूक पण देणार नाही धुरा. पटापट सामान बाहेर काढून घेऊया पहिला सगळा होता तसा, मगाशी होता तसाच करूया पहिला. ह्या टोपाक आता आपण काळो पडत म्हणून जरा वायच माती फासून घेऊया. आधीच काळो हा तो, अजून थोडी वायच माती लावूया म्हणजे जास्त काळो होऊचो नाही. हे बघा, ही माती फासूया वायच. टोपाक माती लावून आपली झालेली आहे. ही बघा, पूर्ण मस्तपैकी गोल लावून घेतलाव, खाली तळाक पण लावलाव. हे बघा, आता ह्यो टोप आपण चुलीवर नेऊन ठेवूया. मी जेव्हा टोपाक माती लावी होतो तेव्हा भावान कांदो, टोमॅटो, कोथिंबीर असं काय ना काय बारीक करून ठेवल्यान. मित्रांनो, आपलो भात रेडी झालो हा, मस्तपैकी टोपभर भात झालेलो हा. आता ह्यो आपण थोडं ढवळून खाली उतरून ठेवूया. भात तर रेडी झालो हा. आता आम्ही चिकन बनवताव. सुरुवातीक टोप ठेवला चुलीवर. मित्रांनो, माका काय जेवण बनवूक येत नाही, सगळा भावच करणारा. सुरुवातीक भावान तेल वतल्यान टोपात. तेल तापत ठेवल्याने हय काय पिशवी शोधी होतो. काय बहुतेक माका वाटता कसली तरी पाना घेतलेल्यान. बहुतेक ह्या पानांका टपालपत्र काय माका नाही माहिती हो काय म्हणतात ता. आणि काय विडियासारखे काय होता. आता बघूया पुढे काय करता तो. काय कांदो टाकल्यान आणि थोड्या वेळान त्याच्यात टोमॅटो आणि कढीपत्तो टाकल्यान आणि वायच तेका ढवळल्यान. एका बाजून टोप जरा हलत होतो, त्याच्यामुळे तेका वायच सपोर्ट लावल्यान आणि त्याच्यात थोड्या वेळान पाना टाकल्यान. मित्रांनो, ह्या पानांका तमालपत्र म्हणतात.
काय टाकलं? काय पण नाव काय?
हे सगळे घटक मित्रांनो सगळे मिक्स करून घ्यायचे तेलात.
चिकन मसाल्याची पाकिट.
त्याच्यानंतर मित्रांनो आपलो गावठी मसालो टाकायचो, आपल्या किती तिखट व्हाय त्याप्रमाणे टाकायचो. त्याच्यानंतर थोडी हळद टाकायची.
एकदम तिखट सगळ्यांनीच पळते.
हळद टाकून मस्तपैकी ढवळून घ्यायचं पुन्हा. आणि आता आपण टाकणार चिकन मसालो. मित्रांनो, चिकन मसाल्याची दोन पाकिटं आणलेले, त्याच्यातले आपण आता एक पाकिट टाकलाव.
या सगळा मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यात चिकन टाकणार. मग सगळा चिकन आता आपण ढवळून घेतला. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आता आम्ही 10 मिनिटं टोपावर झाकण मारून ठेवणार. जरा नवीन तांदूळ असल्यामुळे जरा अंदाज नाही, त्याच्यामुळे वाईट जरा भात चिकचिकीत झालो. आमका जरा भात जास्त जावाची आता गरज नाही, बुईकन घशातनं खाली जातलो. पण ह्यो सावतांका एक नंबर झालो हा. सावतांच्या भाषेत ह्यो एक नंबर भात झालो हा. त्यांका असलो भात लय आवडता. 10 मिनिटानंतर आम्ही पुन्हा टोप उघडलाव आणि वाय चिकन वाईट ढवळून घेतलाव. ढगान पुन्हा वायच काळोख केले ना, इलो तर येत पण काय खरा नाही हा. पण आता आम्ही ठरवलेला किती मोठं पाऊस इलो तरी भुतूर घेऊन जाणार नाही आहो. हयच काय तर चिकन करणार. मग काय पातळ पातळ पाणी खायचा, कारण भुतूर नेल्यावर काय अवस्था होता ती तुम्ही मगाशी बघितलासच काय होता ता. आता आपण चिकनमध्ये वाटाप टाकूया. डबोवर वाटाप घराकडनंच करून आणलेला होता. आता आम्ही चिकनमध्ये पाणी ओतूया. आपल्या किती पातळ होया त्या अंदाजावर आपण चिकनमध्ये पाणी टाकायचा. आणि आता आपला चिकन वाय शिजान दे. आता मी काकांका बोलावक जातय, म्हणजे हातपाय धुईत जाती तेवढी 15 मिनिटा आणि तसं चिकन पण रेडी होईत. आणि ता झाला की आपण घेऊन जाऊया बागेत. मित्रांनो, आपला जेवण पूर्ण झाला. आता आम्ही हे टोप घेऊन जातो आमच्या जेवणाच्या जागेवर. मिस्त्री काकांनी चिकनचो टोप घेतल्यानी हा. तुम्ही सांगा कसला का?
करवंद.
हो, करवंद.
मी सांगा आज काय बघ, तुम्हीच काढले का मी काय? हा? आता फळच दिसत नाही कधी, म्हणून मी काढले.
मित्रांनो, ह्या काकांका करवंद भेटला. करवंद शक्यतो जास्त करून हिरवी आणि काळीच असतात, लाल क्वचित काहीतरी असता. तर आज आपल्याक बघूक भेटला. मी पहिल्यांदाच बघतोय लाल करवंद.
लाल करवंद. आम्ही करवंदाच्या नादात थंयच रावलाव. आता आमची मंडळी जेवूक बसली या. हे बघा, हे चिकन आणि जेवणाची पत्रावळ वाढलेली बघशाल तर तुम्ही हडबडशाल. माका वाटता सगळा खताचा माप सगळा ह्या भातावरच घातल्यानी. पत्रावळीच्या बाहेर येत अगत भात घातल्यानी या. मित्रांनो, ह्यो भात मिस्त्री काकांनी वाढल्यानी यात. मित्रांनो, आपल्या इकडे सावत काका हत, म्हणजे ताईचे सासरे. खयचा पण काम असन ते कायम माका साथ देतात. चला, पहिले आता मी जेवून घेतोय पटापट. बाकीची मंडळी जेवली आणि पळाली, पण मीच रवलंय पाठी हय. नंतर मी पण पटापट जेवले आणि सगळे टोप बीप सगळे रांगेत नेऊन ठेवलं आहे ते झाडामागे. आणि मग वाईच जरा वाईच विश्रांती करूक जातोय. हे मी तुमका दाखवते कसे झोपले आहेत ते. हे बघा, हे सावत काका हत, हय झोपले हत. आणि इकडे जेवण करणार हे बघा भाव. आणि थंय दीपू काका, थंय दुसरे सावत काका आणि मिस्त्री काका झोपले हत. हय गाणी बघा कसली लावली आहेत ती तुमका ऐकवतंय बघा. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात इलो आपलो पाहुणो, तो म्हणाक लागलो, मी इल्याशिवाय तुमची झोप कशी पूर्ण होईत. पाहुणो म्हणजे कोण आता? पाऊस. काय सांगणार तुमका आता, मगाशी जेवण पण धड करूक दिल्यान नाही आणि आता झोपक पण देत नाही. पाऊस म्हणता, तुम्ही इलास तर पहिला काम करा आणि झोपा. हे बघा इकडे भावान काय केलं ना. एका माहिती होता वाटतं पाऊस येणार तो. बघा, मस्तपैकी घराकडनं खोळच घेऊन इलो. मग आता बसान करायचा काय, पण माका एक काकानी कोडा घातल्यानी, सावत काकानी. ते म्हणाक लागले, ह्या जशाक तसा पान बाहेर काढायचा. होय काका, निवळ सोडवशा काढायचा ना.
पान सोडवशा. अरे,
ह्यो पानाचो देठ न काढता पान काढूचा, कसा काढणार? पण ह्यो देठ काढल्याशिवाय पान कसा येणार? तर याने कोण फक्त वडूचा बा.
हा?
ह्या.
नाही, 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 नाही.
मग अटी नाही बटी नाही काय म्हणता?
निकडूचा नाही, तसाच कोण काढी?
मग काय करूचा?
तशाच तशी पानं दोन्ही तास जुडलेला, ऐका ऐकायचा. तशी पानं शेप होई.
मग ह्या काय न करता काढूचा?
वा.
कायच करायचा नाही.
मग कायच नाही. तसं तसं बाहेर काढून दाखवायचं.
काकानू काय करतास? पैसे घेतास?
तो आमचं सोडवतो.
<laughs> वा कानू, देव तुमच्याकडे. या बघा, आधी विचारणाच बघा. हा?
हा, जुना. ते सोडवतो.
तू प्रयत्न कर ना.
माका नाही जमणार काय. नंतर भाव म्हणाक लागलो, मी पैजेचो व्हिडिओ उचलतय आणि तुमका कोडा सोडून दाखवतय. हय तकडे तकडे खंय बघल्यान आणि कोडा सोडूक सुरुवात केल्यान. काय काढूचा नाही हा? काय काढूचा नाही हा?
ह्या काढायचं ना.
नाही काढायचं. मग येताला पा.
हा.
तू पान पेचून घाल. त्यात नाही काढूचा.
हा, ह्या पान सेप तसाच ना, बरोबर.
होय.
हा तसाच राहुला ना.
ह्या असा ठेवचा.
हो.
हो, बरोबर हा.
अरे तू जिंकलो ना तू. तुका काय सांगले मी, तू डोक्यात आलं.
तुम्ही सांग. तर बाई टाइमपास केला आणि इला पुन्हा आपला खत घालूक. आता खत घालून पटापट आम्ही हुरून घेणार कलंबा. चला. मित्रांनो, मी मासळी खताची पिशवी कापूसाठी घराकडनं ब्लेड आणलंय. या आमचा आंबे काढूच्या वेळी ब्लेड वापरला, आता या ताच घेऊन इलय. या बघा, एक कलंबा हुरूचं काम चालू हा. सगळं पत्तेरो माती सगळी मुळांवर घेताय बघा, म्हणजे बाजून चरी मारलेली आहे ना, त्याच्यावर टाकता. मित्रांनो, पूर्ण बागभर वाटता माका शितेचेच केस आहेत सगळीकडे. बहुतेक थंय माका शितेचे केस दिसले बघा. झाडावर पण गेलेली आहेत वेली. मित्रांनो, हेंका शितेचे केस कशाक म्हणतात हे मी भरपूर जणांका विचारलेलं आहे. म्हणजे हय आता हय बागेत नाही, ह्याच्या आधी पण मी बघितलेलं आहे. जेव्हा सुरुवातीक बघितले ना शितेचे केस, तेव्हा मी बहुतेकांका विचारलेलं आहे, म्हटलं हेका शितेचे केस कशाक म्हणतात. पण माका बहुतेकांची उत्तरं ही माका वेगवेगळी भेटली, त्याच्यामुळे मी तुमका सांगू शकत नाही. कारण ज्या प्रश्नाचा उत्तर आपल्याक 100% माहिती नाही, तर त्या प्रश्नाचा उत्तर देऊच नये, याच योग्य. त्याच्यामुळे तुमका जर काय माहिती असली ना याची सीतेचे केस कशाक म्हणतात, तर तुम्ही कमेंट नक्की करा. आणि जर तुमका आजचो व्हिडिओ आवडला असत तर व्हिडिओक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला, आता आम्ही जाताव घराक, आमची सगळी कामं संपली आहेत आणि आता पण भेटू पुढच्या व्हिडिओत.